गाईज बघा पिठोरी किती छान सजवलेली आहे. झोपून झोपून सगळे पिठा सोलले बोलतं काल.
घेऊन गेलं तर ते एवढा डबा भरून.
गाईज तुम्हाला एक माझा बाहेर गावी होता इटलीला मित्र, तो दाखवतो, आला इथे पिठोरीला. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेतच असाल. R D B Rakesh Badekar YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. आणि आज आहे पिठोरी. पिठोरीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आम्ही चाललेलो आहोत आता गावामध्ये. मयूर वासू भोईर यांनी आमंत्रण केलेलं आहे आम्हाला, तिथे पिठोरीला चाललो आहे. गेल्या वर्षी पण गेलेलो, खूप मजा केलेली. गेल्या वर्षीचा पण ब्लॉग टाकलेला आहे, तुम्ही ब्लॉग बघा गेल्या वर्षीचा पिठोरीचा. तर आता सुद्धा तिथे गेल्यावर किती मजा येते ते बघूया गेल्यावर. तर चला तिकडे गेल्यावरच भेटूया आता. गाईज आम्हाला मावशी भेटलेली आहे, मच्छीवाली मावशी, काकोलकरीन बाय. मावशी हाय, कशी आहे? बरे आहे ना? हो का, पिशवी घेतले. किती किती डझन घेतल्या केली?
तुम्ही ते मी तुम्हाला तिथे विचारत होतो, आता बोलू आले नाही का म्हटलं.
आपा बरे आहेत ना?
त्या बोलल्या मला आता का ते आका
जय सद्गुरू.
चला बरी आहेत ना तुम्ही?
चला आम्ही लोकेशनवर पोहोचलेलो आहोत आता. हा लोकेशन बघा, पिठोरी जोरात असते दरवर्षी. जेवायला बघा किती जण बसलेली आहेत. हाय मयूर, पिठोरीच्या तुला पण खूप खूप शुभेच्छा. सर्वांना आमंत्रण दिलंय आणि सर्व जेवायला बसलेले आहेत पाया पडून. हाय संदीप, हाय बाला काका. अरे सचिन मामा लपले. बा टाइम झाला ना. चला जेवून घ्या सर्वांनी पटापट. मावशी वेणी भारी लावले, प्लास्टिकचे आहे पण. काकी बरे आहे ना? वहिनी बरे आहेत ना? मामी कशी आहे तब्येत? गाईज बघा पिठोरी किती छान सजवलेली आहे आणि यावर्षी फुगे सुद्धा लावलेले आहेत मयूरने. आजी कशी आहे? मस्त ना? मस्तच राहायचं, एकदम भारी. चला गाईज आता पाया पडून घेऊया.
मगाशी एकच जण बसलेला फक्त मामी. आतमध्ये बघूया काय करायला घेतलं वहिनीने. वहिनी काय करायला घेतले? आलू वड्या का? बघा आमची वहिनी किती भारी आलू वड्या तलतं बघा. हाय म्हात्रे वहिनी पण आलेले आहेत, सगळे पलटण आलेले. चला थोड्याच वेळाने जेवण झाल्यावर गाईज मी फॅमिलीसाठी थांबलो जेवायला बसायचं आणि दुसरीच फॅमिली बसली जेवायला, इथं मलाच जागा नाही. अरे thank you thank you खुर्ची आणून दिल्याबद्दल. आता बसायला जागा भेटली. घ्या जेवण पटापट सर्वांनी. आलू वड्या कुस्करल्या का अशा? हे वड्या बा मागाशी तर आख्या होत्या तळण्याच्या वेळी, पण ते तळण्याच्या वेळी आख्या होत्या.
नूडल्स आहेत.
हे काय नूडल्स वाटतो का आता पण?
हा, नवीन आलाय मार्केटमध्ये.
हे मला दिले अख्खी, मी बोललो म्हणून बघ. हे रिक्षा स्टँडचे बारकोपाड्याच्या कदम वडापाववाले लोकांना ते ठेसा बिसा वाटतात नाही, इथंच त्यांना ठेसा भेटत नाही. आता मागायला लागला त्यांना, वडापावमध्ये ठेसा देतात आणि इथे या दीपूकडून मागायला लागला ठेसा त्यांना. तुझी तब्येत कधी व्हायची? दिवसेंदिवस सुखात चाललाय तू. उल्हासनगरला बनवायला दिले ही खीर का ना पूर्ण टोप <laughs> तब्येत होईल मग तुझी. आशिष बोलतो बिड्डा टाकून देऊ नका कोणी, बोलतं पका टाइम लागला, बोलतं सोलाला, बोलतं बिड्डा झोपून झोपून सगळे बिड्डा सोलले बोलतं काल. <laughs> कंटाळले सगळे बिड्डा सोलाला. हे बिड्डा टाकून नको रे देऊ, आत्ताच इथं बोलले ना सगळी. हा का दीपू? संतोष भाई कैसा है? ठीक है ना? बढ़िया. दिलीप भाई, केटी भाई, घ्या जेवण. संदेश सुनील गोडविंदे. व्हिडिओ व्हिडिओ काय करतो तू? काय
काय सांग काय
काहीच नाही करत?
ते सगळं
तुला माहिती तू काय करतो व्हिडिओ?
सिक्रेट आहे, सिक्रेट आहे, ते रिव्हील करू आपण.
सिक्रेट आहे का?
आपला चॅनल आहे लाईफ विथ संदेश करून, त्याच्यावरती रिव्हील करू.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला.
काकीला खीर नाही भेटली बोलत, मग पेढा द्यायला लावले का?
पेटी नाही तो.
भारी आहे का काकी पेढा? टप्प्याचं आगमन झालेलं आहे.
कधीच आलाय आम्ही येऊन परत गेलो.
जतीन संतोष कोतवाल, बालूमामाची मुलगा सुनबाय.
सुनबाई
जेवण झालं का?
जेवण झाला का?
मग आम्हीच लेट आलो काय? काय आयफोन लिपोला, आयफोन लपवला बघा.
काय ना मोबाईल आहे नाही लपवले बाबा,
पुढच्या जन्मी मी पण भटजी बनेल, पुढच्या जन्मी मी पण भटजी बनेल,
नाही वरती गेलाय. नको नको,
कारण माझा सॅमसंगचा मोबाईल आहे ना रे, तुझा आयफोन आहे.
जाऊ द्या चल.
हे तुझ्याकडे आयफोन आहे म्हणून मी असं बोललो का, माझा सॅमसंगचा मोबाईल आहे.
भटजी आयफोन काय, अरे रिक्षावाले आयफोन वापरतात.
मी आता त्यांचा आयफोन बघायला जाऊ, रिक्षावाला आयफोन वापरताना. <laughs> बिड्डा टाकून नका द्यावं का, सोलून सोलून वैतागले ना सगळी कालण्या. वहिनी बिड्डा सोलून कालण्या वैतागल्या बोलतो सगळी.
हो मग खूपच
मग आशिष मगाशी बोलला, बोलतं टाकून देऊ नका बिड्डा. कालण्या बायकोनी बोलतं असे झोपून झोपून बोलतं बिड्डा लो सोलले बोलतं. <laughs> खरंच काय?
झोपून झोपून.
म्हणजे अशा डुलक्या मारून, अशा डुलक्या मारून.
हा घेऊन गेल तर ते एवढं डब पण त्याने पूर्ण दिवस
हा घ्या मग. हे बघा, त्यासाठी आई पण बिड्डा टाकून नाही दिला बघा, बिलकुल मस्त साफ केला बिड्डा.
बघा पूर्ण साफ.
म्हणजे मेहनत वाया नाही गेली, खाल्ले सगळे.
मग
हे पण बिड्डा भरपूर आवडला सर्वांना, खूप खुश झाले. ते कदम वडापाववाले ते पण व्हिडिओ बघतील ना, त्यांनी पण तारीफ केली बिड्ड्याची. मयूरला सांगितलं जाम भारी झाले बिड्डा. ते बघतील ना उद्या व्हिडिओ बघतील एडिट झाले हो.
नेक्स्ट टाइम तुम्ही पण सांगा.
हो कदम साहेब सांगितलं तुमचं नाव, तारीफ केली बिड्ड्याच्या बाबतीत.
हा.
गाईज तुम्हाला एक माझा बाहेरगावी होता इटलीला मित्र, तो दाखवतो, आला इथे पिठोरीला. हाय राजा गायकर. आणि इटलीवरून नाही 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 कधी आला तू इटलीवरून?
इटलीवरनं मी आलोय आणि हे बारको पडत राहतो.
त्याला एक महिना झाला तो.
एक महिना झाला का?
दहा पाच शहात्तर ला
मग आता परत जाणार आहे का नाही?
हो, गणपती झाल्यावर.
गणपती झाल्यावर जाणार आहे.
ना ना
हाय वहिनी, या पण वहिनी इटलीला असतात, म्हणजे फॅमिलीच पूर्ण इटलीला असते त्याची. ही मुलगी त्यांची. बघा, माझी मुलगी आली गौरी, पालेगावला मावशीकडे पाया पडायला गेलेली.
वाट बघतोय.
हाय गौरी, काय जेवली? बाव. पिठोरीला बाव असतो पालेगावला, बाव बोलली.
गौरी, यश भोईर यांचं आगमन झालेलं आहे. एवढं लेट?
हो, लेट आला, बाहेर गेलेलो.
बाहेर गेलेलं का? पिठोरीनाच. तो किसको पूछू क्या तकलीफ है?
उनको पूछ, तकलीफ को मत पूछ कि क्या तकलीफ है.
तकलीफ को मतलब?
डेंजर आहे, मला मार खायला लागेल.
ह्यो कुठला टाइम भेटला तुला?
आणि तीन पिठोऱ्या फिरून आलो.
तीन पिटोरे करून आले?
हो.
कुठं कुठं?
काटईला गेलतो.
काटईला.
आणि इकडं
इकडं हरिओम पार्क. मग रोहिणी भोईर का?
रोहिणी भोईर.
टायमिंग किती झाला? बारा वाजायला आले ना?
तिकडे शूटिंग करतो काय?
हो. वहिनी बरे आहेत ना?
चालू चालू.
ब्लॉगमध्ये दिसाल तुम्ही आता. तर चला, माझा व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, बाय बाय, जय एकविरा.